साडी मेकअप करून तू तर छान दिसती ग. साडी मेकअप करून तू तर अर्पिता छान दिसती ग. साऊथच्या हिरोनी वाणी तुझा चेहरा हाय ग. अर्पिता खरंच तू लय क्यूट दिसती ग.
हो, मी तर साऊथच्या हिरोईन दिसते.
हा, एक नंबर दिसते.
पण तुम्हाला कोण म्हणलं मी हिरोईन दिसते म्हणून?
मी म्हणतो मला दिसते तशी म्हणून मी तुला म्हणलो.
पण तुम्हाला कोण तर म्हणलं असेल, त्याच्याशिवाय तुम्ही नाही म्हणणार.
तसं नाही का अर्पिता, आपल्या होणाऱ्या बायकोच बर का, काय म्हणते कौतिक आपणच करायचं असतं, थोडे दुसरे करणार आहे ते.
नाही, पण तुम्ही काय पण म्हणा, पण तुम्हाला कोणी तर म्हणलंय त्याच्याशिवाय तुम्ही नाही म्हणणार.
हा
कारण सांगू का, आपल्या माणसाची किंमत आपल्याला नसतीच कधी.
हा हा
त्याच्यामुळे तुम्हाला कोणतरी सांगितलं असणार, त्याच्यामुळे तुम्ही तसं म्हणताय. नाहीतर आपल्या माणसाची एवढी कोण तारीफ कोण म्हणलं बरं?
हा, आता आठवलं, आता आठवलं. ते गर्लफ्रेंड म्हणत होती ग.
गर्लफ्रेंड म्हणली होय.
हा.
आता कसे आले लाईनवर बरं तुम्ही?
का?
मग आजपासून त्या गर्लफ्रेंडच्याच घरी जायचं, अजिबात माघारी तोंड दाखवायला यायचं नाही, कळलं? त्या साऊथच्या हिरोईन संग जायचं, बघू किती पोटभर खाऊ पिऊ घालते तुम्हाला.
खरं जाऊ.